आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी वॉइस ऑफ मीडिया जत यांच्या वतीने ओळखपत्राचे वाटप वॉइस ऑफ मीडिया शाखा जत यांच्या वतीने काल दिनांक 27 रोजी पस गेस्ट हाऊस येथे बैठकीचे आयोजन केले होते बैठकीत उपस्थित पत्रकारांना संघटनेची आगामी ओळखपत्र देण्यात आले तसेच शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनात जास्तीत जास्त पत्रकारांनी सहभागी होण्याच्या दृष्टीने सूचना करण्यात आल्या यावेळी विजापूर गुहागर मार्गावर संघटनेचे नामफलक लावण्याचे ठरले तसेच यापुढे दर महिन्याला मीटिंग घेऊन संघटनेच्या कामाचा आढावा घेऊन पत्रकारांच्या चा ठरले बैठकीत संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र बाबर डिजिटल मीडियाचे अध्यक्ष प्रकाश करगणीकर जिल्हा संघटक मनोहर पवार दत्तात्रय सावंत ज्येष्ठ पत्रकार नजीरभाई चटर्गे संकेत टाइम्सचे संपादक राजू माळी उपाध्यक्ष बाबासाहेब कांबळे प्रसिद्धी प्रमुख संतोष पोरे तालुका संघटक हनुमंत शिंदे सुनील खाडगे प्रमोद मेटकर आदी संघटनेचे पदाधिकारी हजर होते लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा